नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर मंडळी, आज आहे नवरात्राचा सहावा दिवस आणि त्या निमित्ताने आपण बघणार आहोत टॅरोमधून की आपल्याला देवी आई काय सांगत आहेत, काय मार्गदर्शन किंवा सल्ला देत आहेत. चला बघूया. तर मंडळी, हा आला आहे कार्ड आणि कार्ड खूपच सकारात्मक आहे आणि कार्ड हे सांगत आहे की काहीतरी काही जणांच्या आयुष्यात नवीन सुरुवात व्हायची खूप शक्यता आहे. तुम्हाला काही गोष्टींची स्पष्टता मिळू शकते. तुम्ही काही प्रश्नांची जर उत्तरं शोधत होतात तर तीही मिळायची शक्यता आहे. आणि कुठेतरी हे चित्र पाहून मला सूर्यनमस्काराचा पण एक आभास होतोय की शक्य असल्यास सूर्यनमस्कार करण्यास सुरुवात करा. तुमचं आयुष्य हळूहळू कसं बदलत जातं ते बघा. आणि नक्कीच हे सांगेन की ही ऊर्जा क्लेम करा, कारण खूपच सकारात्मक अशी ऊर्जा आहे. खूप सकारात्मक गोष्टी घडायची शक्यता आहे. तर नक्कीच मी हे सांगेन की तुम्ही स्वतः आशा अपेक्षा हे सोडू नये. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.